आप्पाचीवाडी रस्त्यावर जीवघेणा खड्डा, ग्रामपंचायत सदस्य आंदोलनाच्या तयारीत. आप्पाचीवाडी येथील श्री क्षेत्र हालसिद्धनाथ देवस्थानाकडे जाणाऱ्या मुख्य रस्त्यावर हायवेपासून जवळच मोठा आणि खोल खड्डा पडलेला आहे. पावसामुळे या खड्ड्यात पाणी साचले असून त्यामुळे अनेक अपघात घडत आहेत. वाहनधारकांना खड्डा न दिसल्याने तारेवरची कसरत करावी लागत आहे. गुरुवार, रविवार व अमावास्येला येथे हजारो भाविक दर्शनासाठी येत असतात. अशावेळी हा खड्डा जीव घेणारा ठरू शकतो. आमदार शशिकला जोल्ले यांच्या फंडातून हा रस्ता उत्तम प्रकारे बनवण्यात आला असला तरी हायवेपासून काही अंतरावर असलेला हा खड्डा वर्षभरापासून दुर्लक्षित आहे. बांधकाम विभागाकडे अनेकदा निवेदने देऊनही उपाययोजना न झाल्याने आता स्थानिक ग्रामपंचायत सदस्यांनी आंदोलनाचा इशारा दिला आहे. वेळेत उपाय न केल्यास रस्त्यावर उतरून आंदोलन करू, असा सदस्यांचा इशारा आहे. खड्ड्यावर सिमेंट पाईप टाकून लहान पूल तयार करण्याचीही जोरदार मागणी केली जात आहे. सरकार व प्रशासनाने याकडे तातडीने लक्ष देऊन भाविक व ग्रामस्थांच्या सुरक्षेसाठी ठोस पावले उचलावीत, अशी मागणी सर्वत्र होत आहे.